निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत अठ्ठावन्न प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. साडेबारा एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: बारा पॉईंट पाच एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा अठ्ठावन्न प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पांतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्याऐंशी. कोकण युवा स्वाभिमानी संघटना, दक्ष युवक भारत संघटना, छत्रपती राजे प्रतिष्ठान, राज पाटकर युवा मंच, युवा विकास संघटना रत्नागिरी या संघटनांनी इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांना जाहीर पाठिंबा दिलाय. याबाबतची अधिकृत घोषणा अनंतराज पाटकर यांनी कुडाळात केली आहे. कुडाळ येथील पत्रकार परिषदेत त्यांनी ही घोषणा केली आहे.
अ, माझं नाव मिली मिश्रा. दक्ष युवक भारत संघटना ही सिंधुदुर्गातली एक दोन हजार बावीसमध्ये स्थापन झालेली संघटना आहे. त्याची अध्यक्ष म्हणून मी काम करत आहे. आणि राऊत साहेबांना पाठिंबा देण्याचं कारण जसं अनंतराज पाटकर म्हणालेत तसंच म्हणजे त्यांची एक सामान्य लोकांमधील व्यक्ती असलेली ओळख आणि असं म्हणायला हरकत नाही की विनायक राऊत यांची खासदार म्हणून कार्यरत असलेली दहा वर्ष ही फक्त दहा वर्ष आहेत असंही म्हणायला हरकत नाही. कारण तसं बघायला गेलं तर आपल्याकडे पस्तीस पस्तीस वर्ष वेगवेगळ्या पदांवर काम करणारे नेते आहेत इथे, पण राऊत साहेबांनी दहा वर्षात त्यांनी लोक लेखाजोखा स्वतःचा प्रकाशित केलेलाच आहे, तो आपण पाहू शकतो आणि त्यांना एक युवा म्हणून संधी द्यावीशी आम्हाला सर्वांना वाटत आहे.
मी ह्यापूर्वी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत होतो. दीड महिन्यापूर्वीच मी ह्या पक्षाचा महत्त्वाचा सदस्यत्वाचा आणि जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा मी दिलेला आहे. सध्या विनायक राऊत साहेबांचं जिल्ह्यातलं गेल्या दहा वर्षातली कामं आणि सर्वसामान्य मा जनतेतला व्यक्ती म्हणून एक मोठी ओळख आहे, लोकप्रिय खासदार म्हणून ओळख आहे. त्यामुळे आमची ही जी काही संघटना आहे, जे आम्ही पक्षविरहित आहोत, युवा युवा वर्ग जो पूर्णपणे कुठच्याही राजकीय पक्षाच्या पाठिंबा जाहीर नसलेले व्यक्ती आहोत. आम्ही सामाजिक कार्यात म्हणा, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत करणारे हे सगळे संघटना आहोत आपले युवा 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 वर्गाच्या. त्या संघटने अंतर्गत आम्ही आज लोकसभा निवडणुकीसाठी माननीय विनायक राऊत, जे माननीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे उमेदवार आहेत त्यांचा आम्हाला आम्ही त्यांना पूर्णपणे जाहीर पाठिंबा देत आहोत. नाही, आम्ही हा बिनशर्त पाठिंबा माननीय राऊत साहेबांना देत आहोत, कुठच्याही अटी किंवा शर्ती नाही. आमची ही सध्या ही युवा कोकण स्वाभिमान ही संघटना म्हणून कार्यरत आहोत. या संघटनेअंतर्गत पूर्ण कोकण, ठाणेपासून ते सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत जेवढे पाच सहा जिल्हे आहेत कोकणातील, यामध्ये टोटल पंच्याहत्तर संघटना आहेत. अशा ज्या सामाजिक कार्य क्षेत्रात सहभाग घेऊन कामं करणाऱ्या या टोटल पंच्याहत्तर संघटना मिळून आम्ही एक कोकण युवा स्वाभिमान संघटना मार्गे आम्ही तुम्हाला सपोर्ट करत आहोत. म्हणजे विनायक राऊत साहेबांना आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.